पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी सुधारणावादी धोरणं राबवत उत्तम प्रशासक म्हणून जगभरात कीर्ती मिळवली. समान न्यायदान करणाऱ्या राजमाता अहिल्यादेवी यांची हीच विचारधारा पुढे नेण्याचं काम अजितदादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करतोय.
एवढा विश्वास त्या महिलेच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. तिला आम्हाला सबल करायचं आहे, तिला आम्हाला सक्षम करायचं आहे. तिला समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा हे तर दिलेलंच आहे, परंतु आर्थिक बाबतीमध्ये ती कुठं कमी पडू नये अशा प्रकारची भावना हे आपल्या महायुतीच्या सरकारची आहे.
महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं, आर्थिकदृष्ट्या सक्षम बनावं म्हणून दादांनी अहिल्यादेवी स्टार्टअप योजना आणली.
महिला लघु उद्योजकांसाठी या आर्थिक वर्षापासून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना सुरू करण्यात येणार आहे.
मुली व महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव कटिबद्ध आहेत अजितदादा आणि राष्ट्रवादी.